शेवटची हाक द्यावी. ओम भवती भिक्षां देही. ओम जय अलख निरंजन. अखंड सूर्यमंडित सौभाग्यवती सौभाग्यवती.
नाथा हो, काय केला तुम्ही? अहो, आज मला आशीर्वाद दिला, पण हा दिलेला आशीर्वाद या जन्मी दिला की पुढे जन्मी दिला?
आमच्या मुखातून शब्दांना वाट आम्ही मोकळी करून दिली.
हा,
तेव्हा स्वतःच्या देहाला दीक्षा घेऊन आम्हाला शिक्षा दिलेली आहे. पहिली दीक्षा ही पहिली आमची भिक्षा मिळाली. बोललेले शब्द हे या जन्मीतले, याच वेळचे, या घटिकेचे
म्हणजे आपले शब्द हे त्रिवार सत्य आहे, या तीळ मात्रही बदल होणार नाही.
वाढ सत्य आहे. पण माऊली, मी आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला.
काय
सौभाग्यवती भव. सुवासिनीचा हा आशीर्वाद म्हणजे त्याच्या जीवनातला नवा जन्म आहे. आणि असा आशीर्वाद देऊन सुद्धा जी स्त्री आनंदित व्हायला हवी ती स्त्री या दुःखांना अश्रूंना वाट मोकळी करून देते आहे.
नाता हो,
आशीर्वाद आमचा चुकला की काय?
अहो असं मी म्हणणार नाही, पण आज आपल्याला भिक्षा हवी ना, मग क्षणभर आपल्याला जर भिक्षा हवी असेल या अंतर्ग्रहात आपण प्रवेश करा.
हा, मग का नाही? जय अलख निरंजन हरिओम तत्सत परब्रह्म आदेश गुरु माऊली.
काय
तुम्ही म्हणतात ना तो भिक्षा हवी असेल तर अंतर्गृहात प्रवेश करा. नाथ भगवी वस्त्र परिधान करून, कंठी रुद्राक्ष धारण करून, अंगी भस्माची विभूती चर्चित केलेली आहे. त्या देवाची आम्ही शपथ घेतलेली आहे.
क्षणभर
उंबरठ्याच्या आत नाथांना प्रवेश नाही.
तरी सुद्धा
तेव्हा द्यायची नसेल भिक्षा तुम्ही देऊ नका. मी तुम्हाला काही वाईट बोलणार नाही.
नाथ
मी तुम्हाला रागाच्या भरात दूषण देणार नाही. माझा आशीर्वाद सदैव तुमच्या पदरात टाकलेला आहे.
थांबा नाथ हो, थांबा. आज क्षणभर तुम्ही ही भिक्षा न घेऊन जाता सडक दिशे आपण निघून जात आहात, पण आज कळकळीची आर्तवाची विनंती करते, क्षणभर आपण अंतर्ग्रहात प्रवेश करा, तरच मी तुम्हाला भिक्षा देऊ शकणार आहे.
देवा एक नाविलाज झाला.
माझ्या इच्छेसाठी तर करा प्रवेश.
माऊली रडते आहे आणि नाथ अंतर्गृहात प्रवेश करावा म्हणून एकसारखी शब्दाचे बाण आमच्या दिशेनं सोडत आहे. देवा, तुझा नियम क्षणभर मला मोडावा लागतोय. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. देवा गुरु दत्तात्रय, मला क्षणभर क्षणभर माऊलीच्या विनंतीसाठी मला क्षमा कर म्हटलंय. देवा क्षमा कर, तुझा नियम मी मोडतोय आणि आत नाथ प्रवेश करतोय, आत प्रवेश करतोय. हरिओम तत्सत परब्रह्म श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
नाथा
माऊली, तुमच्यासाठी मनात नसताना सुद्धा नियमाची बंधन असताना नियम आम्हाला तोडावा लागला. देवा भिक्षा वाढा, आम्हाला कुठल्याही संसारात अधिक वेळ थांबता येत नाही.
नका थांबू.
देवा भिक्षा वाढा,
पण आज या अंतर्ग्रहात आपण प्रवेश केला, भिक्षा हवी ना तुम्हाला?
भिक्षा हवी.
मग भिक्षा जर हवी असेल
माऊली, हे काय?
आज माझ्या सौभाग्याचा रवी मावळला.
हरिओम तत्सत परब्रह्म.
आज ही रेवती वैधव्याच्या पंक्तीला बसली. घ्या ही भिक्षा, घ्या ही भिक्षा.
अरे म्हणजे हे तुमच्यावर मोठं संकट आलेलं आहे. तुमच्या घरी श्रीमंती नांदते आहे, पण आजच कोण जाणे कोणास ठाऊक राजा लक्ष्मी तुमच्या नगरीतून दूर गेली आणि कदाचित लक्ष्मीची बहीण अवदासाने आमच्या पूर्वीच प्रवेश केला, आमच्या पूर्वीच प्रवेश केला आणि तुम्ही वैधव्याच्या पंक्तीला बसलात. हे काळं झालेलं तोंड ऐन तारुण्यपणात सुवासिनीनं जगाला कसं दाखवावं? माऊली, तुमचं दुःख आम्ही समजू शकतो, पण एक लक्षात ठेवा, तुमच्यावर संकट आलेलं आहे.
काय ते?
आता हे संकट प्रत्येक घरोघरचं आहे, प्रत्येक घरोघरचं संकट आहे. तेव्हा अधिक या संकटाची काट बांधू नका.
थांबा
त्या देवाला सांगा संकट किती मोठं आहे हे देवाला सांगू नका. पण याच्या पुढे तुमचं वैधव्याचं स्त्री जीवन जगत असताना या संकटांना सांगा, या पुढे माझा देव मोठा आहे, देव मोठा आहे.
नाथा, नाथा थांबा.
आणि एक तुम्हाला विनंती आहे,
आज माझ्या संसाराचा सारीपाट त्या निर्दयी भगवंताना असा रीतीने उठून लावावा. त्या देवाला मी सांगावा, त्या देवाला मी सांगावं काय?
करता करविता धनी वेगळा आहे, निमित्त आम्ही फक्त आहोत.
हा,
पण एक तुम्हाला सांगू, आम्हाला इथं थांबता येणार नाही, पण तुम्हाला एक सूचना करतोय.
काय ते?
घरचा माणूस मेल्यानंतर घरच्या माणसाला कळकळ अंतस्करणातून रडू येत आहे, पण हे नातेवाईकांना तुमच्या कळायला हवंय, आप्त इथं सगळे सोयऱ्यांना सर्वांना कळायला हवंय.
आणि
देवा असं करतो, महाद्वारावर तुमचे नोकर चाकर उभे आहेत, त्यांना आम्ही सांगतो, तुमच्या वतीने आम्ही सांगतो, चला दुःखाचा सागर अगदी अथांग सागर तुमच्या या नगरीत पसरलेला आहे. तेव्हा आप्त सखे सोयऱ्यांना जमून या मृत कलेवर अंत्यविधी संस्कार करा, अंत्यविधी संस्कार करा. माऊली येतोय आमच्या इथे.
थांबा, थांबा नाथा, सर्व आपली पावलं जागच्या जागी स्थिर होऊ द्या, एवढी कळकळीची आर्जवाची विनंती मी तुम्हाला करते.
तुम्हाला अडविता का अडविता? मी पुढचा मार्ग सांगतो. नाही विलास आमचा.
पण नाथ हो, यावेळी या सदनापर्यंत आपण प्रवेश केला, मी आपल्या चरणाशी नतमस्तक होऊन आपण आशीर्वाद दिला, अखंड तुले मंडित सौभाग्यवती भव.
सौभाग्यवती स्त्रीला पाहून हा जर आशीर्वाद दिला नसेल तर आमचा सुद्धा नियम बाह्य वागल्यासारखं होईल.
होय ना? मग मला सांगा, नाथवाणी आहे ती भंग आहे की अभंग आहे?
माऊली, नाथवाणी भंग पावणार नव्हे, ती सूर्यप्रकाश एवढी अभंग आणि अभंग आहे आणि ती अभंग आणि अभंगच आम्ही ठेवणार आहोत. तेव्हा मी म्हणतोय चला,
नाथवाणी ही सूर्यप्रकाश एवढी सत्य आहे, ही काळ्या दगडावरती पांढरी रेघ आहे, ही कुणी पुसून काढू शकत नाही.
त्रिवार सत्य आहे, ही पांढरी रेघ आहे, कोणी पुसू शकत होय.
हा वज्रलेप आहे असं तुम्हाला म्हणायचं.
त्रिवार सत्य आहे.
मग सांगा, आपण दिलेला आशीर्वाद आपण कोणत्या रीतीने सत्य दाखवून
काय ते हे पहा, मी आशीर्वाद दिला खरा, तो एवढा तुम्ही मनावर घेऊ नका, कारण कर्माच्या रेषेवर रेखाटलेलं माणसाचं भवितव्य, माणसानं उज्ज्वलतेसाठी कपाळ मोक्ष जरी केला तरी त्याला तो मिळवता येत नसतो.
का काय म्हणायचंय तुम्हाला?
पदरात पडलं ते माऊली स्वीकारा, आम्ही निघालो.
थांबा नाथ, थांबा म्हणते, जा तुम्ही जरूर जा निघून.
जय क्षण
पण आता मी साऱ्यांना ओरडून सांगणार आहे, आतापर्यंत ही नाथवाणी होती ती अभंग आणि अभंग होती.
काय सांगणार?
या नाथवाणीवर मी सर्वांना ओरडून सांगणार आहे, या नाथवाणीवर कोणीही विश्वास ठेवू नका.
जय अलखंद्रे.
ही नाथवाणी ही भंग आहे, भंग आहे, भंग आहे.
हरिओम
ऐका हो ऐका, या नाथवाणीवर कोणीही विश्वास ठेवू नका.
थांबा माऊली, थांबा म्हटलंय. हे महासात्री स्त्री आहे, माझ्या मुखातले शब्द आणि शब्दांना खरं करण्यासाठी तू आज पकडलेला आहेस. शब्दांना मला तू बांधील केलेला आहे. माझ्या मुखातले शब्द निघतात काय? सौभाग्यवती भव. तो ना तुम्ही जर दिलेला आशीर्वाद या जन्मात सत्य केला नसेल तर जिकडे तिकडे तुमची निंदा करेल, अनेकांना सांगेल, झोपले असतील त्यांना जागृत करेल आणि सर्वांना सांगणार नाथवाणी असो वस्त्र कसो वस्त्र वचन वस्त्र या मानवतेनं या भगव्या वस्त्रात अडकलेल्या या नाथांच्या देहावर नाथवाणीवर विश्वास ठेवू नका.
आतापर्यंत नाथ हो, आतापर्यंत होती ती तुमची कीर्ती होती, याच्या पुढं ही रेवती तुमची अपकीर्ती करणार आहे.
हा थांबा माऊली.
आता प्रतिज्ञा करा.
क्षणभर थांबा म्हटलंय आणि शब्दांना आवर घाला. जिभेच्या टेकडीवर सोडलेले शब्द ओठांच्या पकडी सापडू द्या. ऐका, तुम्ही मला दूषण दिला, नाथ तत्वात कलंक लावून मी घेणार नाही, म्हणून तुम्हाला मी यावेळी मी जिवंत करू शकत नाही, यावेळी जिवंत करू शकत नाही. पण मला थोडा कालावधी हवाय आणि तो कालावधी किती असेल?
कालावधी
अगदी जवळचा कालावधी तिसरा दिवस.
तिसरा दिवस
तिसऱ्या दिवसाचा भानू अस्ताला जाण्यापूर्वी तुमच्या सौभाग्याच्या देवतेला जिवंत करेल, जिवंत करेल, जिवंत करेल.
थांबा नाथा,
ही माझी वाणी आहे, ही नाथवाणी आहे. तुम्ही दिलेली दूषण ही सर्वांगाला अगदी भगव पडल्यासारखी झालेली आहे.
आज आपण प्रतिज्ञेचे शब्द तुमच्या मुखात निर्माण झाले.
हा
तिसऱ्या दिवसाचा भानू अस्तमा जाण्याच्या अगोदर हा तुझा नवरा या सदनाच्या ठिकाणी जिवंत असेल.
जिवंत करेल, जिवंत करेल.
नाथ,
काय ते?
आज आपण प्रतिज्ञापूर्वक पण ही मानवाची काय आहे, ही नाशिवंत काय आहे?
हा
कालांतरानं याला दुर्गंधी अहो, यावर विश्वास होता.
माऊली ऐका, मानवतेची कायाही नाशिवंत आहे. ती मशानभूमीत गेल्याशिवाय, अगदी ज्वलंत झाल्याशिवाय पवित्र ठरत नाही, मोक्षाची प्राप्ती घडत नाही. पण 3 दिवसाचा जवळचा अल्प कालावधी मी आपल्याला दिलेला आहे. या 3 दिवसात यांना तुमच्या अंगा खांद्यावर ठेवा, भूमीचा स्पर्श होऊ देऊ नका. पण या मृत शरीराला किड्या मुंगाची रांग लागू नये, दुर्गंधी येऊ नये, म्हणून मी तुम्हाला सांगतोय, हस्ताचा अधिकार, विभूतीचा चमत्कार, म्हणून नाथ शक्तीची अचाट शक्ती मी अवतीभोवती सोडतोय.
काय
हरि ओम तत्सत परब्रह्म श्री पापद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. आदेश गुरु माऊली, आदेश गुरु माऊली. पहा, ती विभूती मंतरलेले 3 दिवसापर्यंत तुमच्या अंगा खांद्यावर ठेवा. मी सांगितलेले शब्द सर्वांगाचे कान करू नका. तिसऱ्या दिवसाचा भानू अस्ताला जाण्यापूर्वी हा हरिनारायणाचा अवतार, कलविनारायणाचा पट्टा शिष्य बेटा गोरख तुमच्या पतीला जिवंत करेल, जिवंत करेल, जिवंत करेल.
नाथा हो, आपली आज्ञा तर हाताच्या फोडाप्रमाणे अगदी त्याचे तंतोतंत पालन करू.